अकोला जिल्ह्यातील शिरसोली येथे एकोणतीस नोव्हेंबर अठराशे तीन मध्ये अठरा पगड जाती मराठा सैनिकांमध्ये व इंग्रजांदरम्यान झालेल्या युद्धामध्ये मायभूमीच्या रक्षणासाठी हुतात्म्य पत्करलेल्या वीर योद्ध्यांना शिरसोली येथील युद्धभूमीवर शौर्यभूमी अभिवादन समितीच्या वतीने भारतीय सैन्यदलातील अधिकारी, हुतात्म्य आलेल्या सैनिकांचे वंशज यांच्या उपस्थितीत पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना देण्यात आली. अडगाव शिरसोली भागात तेवीस ते एकोणतीस नोव्हेंबर अठराशे तीन मध्ये मराठा व इंग्रजांमध्ये मोठे युद्ध झाले होते, ज्यामध्ये या भागातील अठरा पगड जातीच्या सैनिकांनी इंग्रजांशी लढा दिला. जनरल ऑर्थर वेलस्ली यांच्या मार्गदर्शनात कॅप्टन केन हा इंग्रजी सैन्याचे नेतृत्व करत होता. मराठा सैन्याचे नेतृत्व मनोहर बापू भोसले करीत होते. यावेळी शूरवीर कर्ताजीराव जायले, मोकासदार मानसिंग खोटरे, राजूसाबाई नहाटे यांच्यासह शेकडो मराठा सैनिकांनी इंग्रजांकडे अत्याधुनिक शस्त्रे असूनही तलवारीच्या जोरावर इंग्रज सैन्य कापून काढले होते. कर्ताजीराव जायले यांनी स्वतःचे बलिदान देऊन इंग्रज कॅप्टनला ठार मारले होते. यामध्ये तीनशे पन्नास इंग्रज अधिकारी व पाचशे इंग्रज सैनिक ठार करण्यात आले. ही शौर्यगाथा जपण्यासाठी वीस वर्षापासून शौर्यदिन साजरा केला जातो. दरवर्षी विदेशी संशोधक तसेच इंग्रज अधिकाऱ्यांचे वंशज सुद्धा ऑक्टोबर महिन्यात शिरसोली येथे येत असतात. शौर्यदिन सोहळ्यात स्वराज्य सेवा प्रतिष्ठानच्या वतीने शिवकालीन शस्त्र प्रदर्शन लावण्यात आले होते. या माध्यमातून पुरातन शस्त्रांची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली.
युद्ध हे राष्ट्रीय स्वरूपाचं युद्ध होतं. या युद्धामध्ये इंग्रजांच्या विरोधात नागपूरकर भोसले आणि ग्वाल्हेरचे शिंदे हे जे लढले, ही लढाई निर्णायक होती. आणि हे युद्ध या शिरसोलीच्या युद्धभूमीवर जे लढलं गेलं ते महत्त्वाचं यासाठी आहे की यानंतर एवढ्या मोठ्या स्वरूपाचं युद्ध कुठलंच झालं नाही. आणि आपण जे म्हणतो दीडशे वर्ष इंग्रजांच्या ताब्यात हा आपला भारत देश होता, जर आपण मोजमाप केली तर अठराशे तीन पासून खऱ्या अर्थानं जर आपला इथं निर्णायक इंग्रजांचा पराभव झाला असता तर पुढची जी गुलामगिरी आहे ती आपल्या भारताला आली नसती. त्यामुळे हे निर्णायक युद्ध आपण इथं शेवटच्या टप्प्यात दुपारच्या चार वाजेपर्यंत जिंकलं होतं, परंतु फितुरीमुळेच आपण हे युद्ध गमावलं आणि पुढे आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या चाबा इंग्रजांकडे गेल्या. आणि खऱ्या अर्थानं या युद्धामध्ये सर्व धर्माचे लोक सहभागी झाले, ज्यामध्ये मुस्लिम सुद्धा होते, बौद्ध समाजाचे लोक होते. अठरा पगड जातीतील लोकांनी लढवलेलं हे ग्वाल्हेरचे शिंदे आणि नागपूर भोसले यांच्या नेतृत्वातील फार वेगळं युद्ध होतं. आणि म्हणूनच लोक इथं या कार्यक्रमाला शौर्य दिनाच्या निमित्तानं स्वयंप्रेरणेने येतात. इथं कुठलंही निमंत्रण नाही आणि आपल्या पूर्वजांना इथं नमन करतात. संत वासुदेव महाराज, संत नरसिंह महाराज यापूर्वी.